जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड.
विधानसभा दोन हजार चोवीसची रणधुमाळी चालू आहे. त्याच्यामध्ये उरण विधान मतदारसंघ एकशे नव्वद यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार मनोहर शेठ भोईर यांच्यासाठी आमच्या पक्षाचे सर्व कार्यकर्ते पनवेल विभागातले असू दे, उरणमधले असू दे, खालापूर तालुक्यातील रसायनी चौक विभागातले असू दे, सगळे कामाला लागलेले आहेत. मनापासून सगळे कार्यकर्ते शिवसैनिकांबरोबर सामील होऊन प्रचार करत आहेत आणि मनोहर शेठ भोईर यांचा विजय हा निश्चित आहे. मनोहर शेठ भोईरांना मतदारांनी का मतदान करावं की ते स्थानिक भूमिपुत्र आहेत आणि मागच्याच्या मागच्या पाच वर्षामध्ये त्यांनी ह्या मतदारसंघामध्ये पाच वर्ष आमदारकी उपभोगलेली आहे, ह्या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आहे. सगळ्यांशी सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जनतेच्या अडीअडचणीमध्ये उभा राहणारा कार्यकर्ता नेता म्हणून त्यांचं नाव आहे. गेल्या मधल्या पाच वर्षामध्ये ते आमदार नसताना लोकांच्या सुखदुःखात, मग तो विरोधी पक्षाचा जरी असेल तिथे काय झालं तर धावून जाणारा नेता, हा असा नेता मनोहर शेठ भोईर हा महाविकास आघाडीला उमेदवार लाभला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार मनोहर शेठ भोईर असून त्यांची निशाणी मशाल हे एक नंबरला चिन्ह आहे. त्याच्यासमोरील बटन दाबून सर्व मतदार कार्यकर्ते यांनी त्यांना प्रचंड मताने विजय करा, मतदारांनी त्यांना मतदान करावं. ही ह्याच्याबरोबर स्थानिक आहे, बाहेरच्या येऊन माणसांनी आपल्यावर नेतृत्व करण्यापेक्षा हा आपला भूमिपुत्र हा आपल्या मातीतला आहे, तर त्यांना मतदारांनी मतदान करावं ही मी महाविकास आघाडीच्या वतीने तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा अध्यक्ष ही नम्र विनंती करतो सगळ्या मतदारांना.
रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, उरण विधानसभा.